मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग वीस. I got a new friend. Megha केबिनमध्ये पोहोचली तर टीम मेंबर्स टी ब्रेकसाठी कॅन्टीनमध्ये गेलेले होते. अक्षय त्याच्या डेस्कवर बसून उद्याच्या प्रेझेंटेशनची तयारी करत होता. तिने लॅपटॉप सुरू करून परत एकदा उरलेले दोन रिपोर्ट्स रिव्ह्यू करण्यास घेतले. आज संध्याकाळपर्यंत ते फायनल करून राजीवना पाठवायचेत. टाईमलाईन्स बदलल्यामुळे जिथे दिवसाला तीन रिपोर्ट तयार होणार होते, त्याच्याऐवजी आता चार रिपोर्ट्सवर काम करावे लागणार आहे. Thanks to Mister Mehra. Tea break संपवून टीम आत येता क्षणी आपापल्या जागी बसली. मेघा मॅम, आपण ती राजीव सरांच्या बाजूची केबिन का नाही सिलेक्ट केली? चैतन्याने दाखवली आत्ता. It has better view. मस्त मरीन ड्राईव्ह दिसतोय. आपल्या इथून फक्त मागचे टॉवरच दिसतायत. कार्तिकच्या या बोलण्यावर मेघाच्या भुवया उंचावल्या आणि रागाने डोळे मोठे. कार्तिक, मी तुला मरीन ड्राईव्हचा व्ह्यू दाखवण्यासाठी टीममध्ये घेतलेले नाही. खिडकीतून बाहेर बघत बसण्यासाठी हे काही कॉलेज नाही. मी शेवटचे निक्षून सांगत आहे, हा खूप क्रिटिकल प्रोजेक्ट आहे. एक बारीकशी चूकही करोडोंचे नुकसान करू शकते. सुप्रीमला टेक्नोसिस मिळवून देण्यासाठी आपण इथे आहोत. आणि कुणाच्याही हलगर्जीपणामुळे जर हे प्रोजेक्ट सक्सेसफुल झाले नाही ना, तर माझ्यापेक्षा वाईट कुणीही नसेल. यानंतर मला वीकेंड, सुट्टी, desk, cabin, location, canteen, view अशा कुठल्याही अवास्तव विषयावर डिस्कशन होताना दिसले ना, तर त्या क्षणी मी तुम्हाला सुप्रीमच्या बाहेरचा रस्ता दाखवेन आणि मग तुम्ही खाली जाऊन हवा तेवढा वेळ समुद्राची हवा खाऊ शकता, व्ह्यू एन्जॉय करू शकता. आणि मग परत या प्रोजेक्टमध्ये एंट्री तर सोडा, मी एस डब्ल्यू सीच्या ऑफिसमध्येही तुम्हाला पाऊल ठेवू देणार नाही. ही पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे. I won't repeat it again. सर्वजण अवाक होऊन मेघाकडे बघत होते. सॉरी मेघा मॅम, ते आम्ही सहज ती केबिन पाहिली. It won't happen again. कार्तिकने मान खाली घालत कामाला सुरुवात केली. भीतीने अन आश्चर्याने बघणारे इतर टीम मेंबर्सही पुढच्याच क्षणी आपापल्या रिपोर्ट्सवर काम करू लागले. नेमके त्याच वेळी राजीव प्रकाश सरांच्या केबिनच्या बाहेर पडला अन तिचा आवाज ऐकून एस डब्ल्यू सी टीमच्या केबिन बाहेर पाय थबकले. तिने टीमला उद्देशून म्हटलेल्या प्रत्येक शब्दागणिक राजीवच्या चेहऱ्यावर हसू, आनंद अन आश्चर्य तर झळकलेच, सोबत मनाने ग्वाही दिली.
She is task master. Now I can travel without tension. डोक्यावरचा टेक्नोसिसचा भार बऱ्यापैकी कमी झाल्याचे जाणवत आहे. माझ्या अब्सेन्समध्ये टेक्नोसिस प्रोजेक्टचे काम प्रगतीपथावर राहील याची निश्चिती आहे. Megha, thanks for accepting this project. माझ्यासोबत काम करण्यासाठी वन्स अगेन thanks. राजीवचा फोन वाजला. स्वीटहार्ट हे नाव बघून लगेच उचलला. डॅड, काय रे, मी दुपारी स्कूलमधून आल्यावर किती फोन केले, तू कुठे होता? अरे हो हो, मीटिंगमध्ये होतो आणि मी तुला मेसेज केलेला ना. ओके ओके, आज काय झालं गेस कर, फास्ट, लवकर. ओके, आज फर्स्ट डे होता स्कूलचा, सो टीचरने तुला मॉनिटर बनवलं? नो. काय रे, नीट गेस कर ना. जाऊ दे, मीच सांगते. मला आर्या भेटली आज. Arya, new friend? Yes dad, Arya Iyer स्वतःहून येऊन माझ्याशी फ्रेंडशिप केली अँड तिने मायरा आणि अक्षदाला असले जोरदार ओरडले ना, दोघींची बोलती बंद. अरे वा, she is new in school. हे नाव तू आधी सांगितले नाही. Yes, she is new. ती आधी इरा ग्लोबल स्कूलमध्ये होती. She is football player, football टीमची कॅप्टन होती अँड हुशार पण आहे. She is super funny dad. इतकी बडबड करते, मला तर खूप आवडली ती. डॅड, खूप वर्षांनी मला एक मस्त फ्रेंड मिळाली आहे. That's great Sweetu. Dad, she won't leave me ना? स्वीटूचे शेवटचे शब्द ऐकून राजीवही हळवा झाला. No Sweetu, she won't. Yes, तिने मला प्रॉमिस केले आहे, she won't leave me. ती मला सोडून जाणार नाही. Bye dad, love you. Love you Sweetu. स्वीटूने phone खाली ठेवला. राजीव लॅपटॉपकडे बघत विचार करू लागला. आज खूप वर्षांनी स्वीटूचा आवाज इतका आनंदी आहे. नाहीतर स्कूलच्या फर्स्ट डेपासून उदास असायची. माझ्याशी कुणी बोलत नाही, कुणी मैत्री करत नाही. स्कॉलर असणे वाईट असते का असे विचारायची. हो, माझी स्वीटू थोडी बुजरी अन अबोल आहे. घरात चिवचिव करते पण बाहेर पटकन कोणाशी बोलत नाही. तशी सॉर्टेड आहे विचारांच्या बाबतीत, पण ते पटकन कोणाला बोलून दाखवणार नाही.
मी काही बोलले आणि कोणी दुखावले गेले तर? त्यापेक्षा नकोच, असा विचार करणारी हळवी आहे. या वर्षी तरी तिला छानशी मैत्रीण मिळू दे अशी इच्छा होती. आज आर्याला भेटून तर भलतीच खुश वाटली. आनंदाचा झरा वाहत होता आवाजातून. आर्या बेटा, लॉट्स ऑफ लव्ह. माझ्या स्वीटूसोबत कायम राहा. रात्रीचे सव्वा आठ झालेले. S W C team members आठ वाजता सुप्रीम हाऊसच्या बाहेर पडले. प्रोजेक्टच्या पहिल्या दिवसाचा शेवट सर्व रिपोर्ट्स वेळेवर पूर्ण करून झालेला. आजच्या टाईमलाईन्स पूर्ण केल्याच्या आनंदात ती फायनल मेल टाईप करत होती. त्या मेलला रिव्ह्यू केलेले रिपोर्ट्स जोडून तिने राजीव आणि प्रकाश सरांना मेल पाठवला. आपली बॅग पॅक करून केबिनचे लाईट्स बंद केले. राजीवनी अजूनही उद्याबद्दल काहीच सांगितले नाही. गीता तर सहालाच घरी जाते. तिला विचारलेले, पण तिलाही काहीच माहीत नव्हते. हे हुबळीला जाणार आहेत का? मीटिंगची वेळ बदलायची का? काय करू? जाऊन विचारू का? अजूनही असतील ऑफिसमध्येच. हे असे रोज विचारावे लागणार का? राजीवना स्वतःहून सांगायला काय होते? या विचारात ती राजीवच्या केबिनशी पोहोचली. केबिनच्या काचेतून लाईट तर दिसत होते. तिने नेहमीच्या सवयीने दारावर नॉक केले. प्रकाश सर, तुम्ही नॉक का करत आहात? आतून राजीवचा आवाज आला. तिने दार किंचित उघडले. तो केबिनच्या मागच्या काचेजवळ उभा होता. बाहेर काळोखात समुद्राचे पाणी बघत, अजूनही पाठमोरा. Mister Mehra, may I come in? तिने हळूच विचारले. Oh Miss Joshi, please come in. दिवसभराच्या धावपळीनंतर त्याचा ब्लेझर चेअरच्या बॅकसीटवर अडकवलेला. व्हाईट शर्टच्या स्लीव्जना फोल्ड करून कोपऱ्यावर बसवलेले. तिचा आवाज ऐकून वळला अन काचेला टेकून उभा. ट्राउझरच्या खिशात हात अडकवत तिच्याकडे पाहिले. Yes miss Joshi. ते उद्याच्या मीटिंगचे काय करायचे? I mean तुमची Hubli visit. It cancelled. I will be in office tomorrow, त्याने शांतपणे सांगितले. सो तिथला लेबर युनियनचा प्रॉब्लेम? तिने वाक्य अर्धवट सोडले. राजीवना डिटेल्स विचारलेले आवडतील की नाही या विचारात. येस, युनियन लीडरशी आमचे डिस्कशन झाले. काही डिमांड्स अप्रूव्ह केल्या आहेत. पुढच्या सहा महिन्यात काही पूर्ण केल्या जातील असे सर्वांनी मिळून ठरवले.
Oh okay, मला वाटलं तुमचा मेसेज नाही आला सो. सो ते विचारण्यासाठी आलात? बट मी जाणार असतो तर कळवले असते. हो, मी त्याच मेसेजची वाट बघत होते. बट it's understood ना, no message so I am not going. Oh okay, म्हणजे यापुढे जेव्हा तुम्ही म्हणाल मी कळवतो आणि तुम्ही नाही कळवले तर मी तुमच्या कळवण्याची वाट न बघता अज्युम करू की प्लॅनमध्ये चेंज नाही. Am I right? Am I making sense? मेघाच्या या गोंधळात टाकणाऱ्या वाक्यावर राजीवने केसांमधून हात फिरवत मान खाली घालत हसू लपवण्याचा प्रयत्न केला. पण दोघांच्या उंचीतल्या फरकामुळे मेघाला राजीवचे गालातल्या गालात हसणे स्पष्टपणे दिसले आणि आता तिच्या चेहऱ्यावरचे हसू लपवण्यासाठी तिने कपाळाला हात लावत मान खाली घातली. साधारण दहा बारा सेकंदांनंतर हसू आवरल्यावर दोघांनी एकमेकांकडे पाहिले. मिस जोशी, सॉरी, मी कळवायला हवे होते. It just slipped out of your mind. तिने बारीकसे हसत वाक्य पूर्ण केले. तो चालत पुढे येऊन डेस्कजवळ थांबला. हाताची घडी घालून तिच्याकडे एकटक पाहिले. Yes, it did. Sorry for that. Not a problem Mister Mehra. So then what will you do to make it right? तिने हातातील लॅपटॉप बॅग सावरत त्याच्याकडे पाहिले. त्यानेही तिच्याकडे रोखून पाहत किंचितसे हसत मान डोलावली. दुपारी त्याने तिला विचारलेला प्रश्न आठवला. I will work on my communication skills Miss Joshi. जर मी म्हणालो की मेसेज करतो तर मेसेज करण्याचा प्रयत्न नक्की करेन. That's better Mister Mehra. See you tomorrow. Good night Miss Joshi. Good night Mister Mehra. ती वळली आणि केबिनचे दार उघडले. मिस जोशी. त्याच्या हाकेने थांबली अन वळून पाहिले. Yes mister Mehra. तो तिच्याकडे पाहत तर होता पण आपल्याच विचारात मग्न. मिस्टर मेहरा. तिने परत हाक मारली. क्षणभर डोळे मिटून त्याने एक उसासा सोडला. Nothing Miss Joshi, bye. असे म्हणत लॅपटॉपवर नजर स्थिर केली. मेघा बाय न म्हणताच केबिन बाहेर पडली. पुन्हा नथिंग? देवा, काय करू मी यांच्या या नथिंगचे?
मेघाने कारमध्ये बसता क्षणी आर्याला फोन लावला. आधी बाबांनी उचलला. मी निघाले आहे, ट्रॅफिक असेल, साधारण एक दीड तासात पोहोचेन असे बाबांना सांगत आर्याला फोन देण्यास सांगितले. हाय मम्मा. काय म्हणते माझी पिल्लू? अगं दुपारी कॉल लावला पण बोलणे अपूर्णच राहिले. तू काय म्हणत होतीस त्या न्यू फ्रेंडबद्दल? हो मम्मा, एकदम क्यूट आहे ती. चबी चबी चिक्स, केस लांब आहेत तुझ्यासारखे, दोन पोनीटेल बांधते, गोरी गोरी पान आहे आणि खुदकन हसली ना की राईट गालाला डिम्पल. अगं हो, वर्णन तर छान केलेस. नाव तरी सांग या फ्रेंडचे. हां, जिया. अरे वा, नाव पण गोड आहे, जिया. आणि सरनेम? आर्या बराच वेळ आठवत होती. काय होते सरनेम? सरनेम कोण विचारतं? आपण तर नावच विचारतो ना. हां, अटेंडन्स घेताना ऐकलेले. राईट. मम्मा, सिंग होते, जिया सिंग. मम्मा, तिला तुझे थालीपीठ खूप आवडले. उद्या पण जे काही डब्यात देशील ना ते थोडे जास्त दे नेहमीसारखे. हो बच्चा, नक्की. आणि मग या फ्रेंडला काय आवडते, स्टडी का sports? Mamma, she is topper in the school. Grade फाईव्हमध्ये पूर्ण स्कूलच्या टेन डिव्हिजन आहेत, त्यात ती फर्स्ट आली आहे. Ninety nine point two percent. Can you imagine? आर्याच्या शब्दा शब्दातून नवीन मैत्रिणीबद्दलचा अभिमान दिसत होता. अरे वा, स्कॉलर आहे हा तुझी फ्रेंड, मेघाने सहजच म्हणले. मम्मा, स्कॉलर नको म्हणू, तिला आवडत नाही. तुला माहिती आहे, तिला सगळे स्कॉलर जिया म्हणून चिडवतात. ती हुशार आहे तर तिला उगाच सगळी एकटं पाडतात. कुणी बोलत पण नाही तिच्याशी, उगाच त्रास देतात ग. मी तर आज दोन जणींना असा धडा शिकवला ना. मेघाच्या काळजात धस्स झाले. पहिल्याच दिवशी आर्याने शाळेत काही उपद्व्याप केले नाहीत ना या विचाराने. धडा शिकवला म्हणजे काय केलंस आर्या? अरे मम्मा, फार काही नाही, शांतपणे समजावले की जियाशी असे वागू नका. आर्याने डोळे मिचकावले. पण मेघाला अजूनही खात्री नव्हती की आर्याने कुणाला सौम्य भाषेत समजावले असेल. ओके बच्चा, जेवून वेळेत झोपून घ्या आजीसोबत. मम्मा निघाली आहे पण उशीर होईल, जागू नको, उद्या स्कूल आहे. Good night, असे म्हणत मेघाने फोन ठेवला. मेघा निश्चिंत तर झाली. आर्याला पहिल्याच दिवशी चांगली मैत्रीण मिळाली. God bless you darling Jiya, मेघाने मनोमन प्रार्थना केली.
घरी पोहोचताच राधाताईंनी दार उघडले. आर्याच्या रूममध्ये डोकावली. ती गाढ झोपलेली. अलगद केसांवरून हात फिरवला अन कपाळावर ओठ टेकवले. अशी झोपेतच मोठी होताना पाहिले आहे तुला. सॉरी बच्चा, आज लवकर यायला हवे होते मी. पण काय करू, हे प्रोजेक्टही तेवढेच महत्त्वाचे आहे. बस हा एक महिना. एकदा का ते टेक्नोसिस कोटेशन सबमिट झाले की मग मी निश्चिंत. मी माझ्या कामाविषयी जास्त सांगूही शकत नाही गं तुला. सगळंच कॉन्फिडेन्शियल आहे. समजून घे बाळा, या मम्माला. मेघा आवरून बाहेर आली तोपर्यंत राधाताईंनी दोघींची जेवणाची ताटे घेतली. राधाताई, तुम्ही का थांबता माझ्यासाठी? सर्वांसोबत जेवून घेत जा. तिनेही दोन्ही ताटात पोळी वाढली. त्यात काय एवढे, मला असे पण लवकर भूक लागत नाही आणि बाकीच्यांची जेवणं झाली की माझ्या टीव्हीवरच्या मालिका बघत बसते की, जातो वेळ माझा. राधाताईंची नेहमीची कारणे. हो का? मग काय म्हणतायत तुमच्या सिरियल्स? सिरियल्सची फक्त नावेच काय ती मेघाने ऐकलेली आई आणि राधाताईंच्या तोंडून वेळोवेळी. निवांत बसून टीव्ही बघणे ही चैन सध्याच्या बिझी शेड्यूलमध्ये तरी परवडणारी नव्हती. तेच हो नेहमीचे, पण त्या राधिकाने त्या गुरुनाथला ना, असे म्हणत राधाताईंची सिरियल कमेंट्री सुरू व्हायची. ती आपल्या मोबाईलमध्ये अधूनमधून डोकावत राधाताईंच्या दिलखुलास वर्णनाला कधी मान डोलावत कधी हसत प्रतिसाद द्यायची. बाकी राधिका कोण आणि गुरुनाथ कोण हे मेघाला जाणून घेण्यात मुळीच स्वारस्य नव्हते. पण राधाताईंच्या उत्साहाला तिने कधीच अडवले नाही. जेवणे झाल्यावर राधाताई किचन आवरत एकवार तिच्याकडे बघत विचार करत होत्या. मला माहीत आहे मेघाताई, तुम्हाला एकटीला जेवायला आवडत नाही, पण तुम्ही ते हक्काने सांगणार पण नाही म्हणून थांबते मी, बाकी काही नाही. तेवढ्याच थोड्याशा गप्पा होतात आपल्या. माझ्या मेलीचं ते काय नेहमीचंच मालिका पुराण नाहीतर सोसायटीतले काहीतरी सांगत बसते. पण तुम्ही सगळं मन लावून ऐकता. एवढ्या दमून आलात तरी परत ते कॉम्प्युटर घेऊन बसलात. आता रात्री दोन वाजले तरी तिथंच काम करत बसाल. कधीतरी तिथंच सोफ्यावर झोपून जाता. का अशी स्वतःची आबाळ करताय? जरा आईसाहेबांचं ऐका हो, तुमच्या चांगल्याचंच बघतायत त्या. मी मध्ये नाही बोलू शकत हो, पण तुम्हाला असं बघून मला पण कसं तरी होतं ना. एवढं देखणं रूप, हुशार बी हात, आपली आर्या पण गोड आहे. कुणी बी हसत हसत तुमच्याशी लगीन करल. का अशा एकट्या राहताय?
आकाशचे पप्पा गेले तेव्हा आकाश तेरा वर्षांचा होता. दोन वर्ष चाललं त्यांचं ते कॅन्सरचं दुखणं. सगळ्या उपचारात तुम्ही मदत केली, पण नाही वाचले. मग तुम्हीच पाठीशी उभ्या राहिलात. आर्याच्या जन्मानंतर मालिश करायला म्हणून यायची मी. कधी या घरातली झाले समजलंच नाही. आकाशला पण खूप प्रेम अन माया दिली तुम्ही. नंतर आकाशच्या शिक्षणाचं बी सगळं तुम्हीच बघितलं. मी सातवी शिकलेली, अडाणीच समजा. काय ते इंजिनिअरिंग, कॉम्प्युटर सायन्स मला काय बी कळत नव्हतं. तुम्ही अन आकाशनेच ठरवलं. लई मानतो तो तुम्हाला. नारायणा, मेघाताईंनी खूप सोसलंय. आता तरी त्यांच्या आयुष्यात जरा सुख येऊ दे रे. जेवणं करून नेहमीच्या सवयीने ती लॅपटॉप उघडून सोफ्यावर बसली. उद्याच्या दिवसात दोन महत्त्वाच्या मीटिंग्स आणि महत्त्वाचे तीन फायनान्शियल स्टेटमेंट्स बनवायचे होते. सकाळची दहाच्या मीटिंगचे कॅलेंडर इन्व्हाइट सगळ्यांना पाठवण्यासाठी नावे टाईप करत होती. राजीवचा ईमेल I D लिहिला आणि ऑफिसमधून निघतानाचा प्रसंग आठवला. राजीव, बारीकसे का होईना तुम्हाला हसता येते आज समजले. हां, म्हणजे अजून तुम्हाला असं पूर्ण खळखळून हसताना कधीच पाहिलं नाही. मोठ्याने हसणे तुम्हाला जमणे थोडेसे कठीणच वाटतंय. पण आज हसलात, तेही मान खाली घालून, ओठ घट्ट मिटून. गालातल्या गालात हसलात तरी पुरे. हसत जा, आरोग्यासाठी चांगले असते. मेघाने उद्या सकाळच्या मीटिंग आणि सोबत चर्चा करण्याचे मुद्दे यांचा मेल सर्वांना पाठवला. राजीव घरी त्याच्या स्टडी रूममध्ये बसलेला. मेघाचा मेल दिसताच त्याने उघडून पाहिला. याच मीटिंगच्या वेळेसंदर्भात सकाळपासून मेघा आणि त्याच्यात, प्रकाश सरांचे केबिन, नंतर जिना आणि शेवटी त्याचे केबिन यामध्ये झालेली चर्चा आठवली. मेघा, आज तुमचा राग बघून माझ्यापेक्षा जास्त प्रकाश सर घाबरले. मला काय आता सवय झाली आहे तुमच्या रागाची आणि नंतर तुमच्या सॉरी म्हणण्याची. अँड ते तुमचे what can I do to make it right, ते तर लाईफ लेसन आहे. सर्वांनीच आचरणात आणावे असे. पूर्वी कधी विचार केला नव्हता, पण आता करेन. नुसते माफी मागण्यापेक्षा चुकीची दुरुस्ती करण्यात जास्त समाधान आहे, दोघांसाठीही. मला वाटलेलं उद्याबद्दल विचारायचे विसरून गेलात. मीही कळवायला विसरलो. गृहीत धरण्याची सवय लागलीये. पण तुमच्या लक्षात होते. सुप्रीम स्टीलबद्दल काळजीने विचारलेत. I like that. स्वतःच्याच विचित्र वाक्यावर तुम्हाला खळखळून हसायचे होते, पण माझ्यामुळे ते हसू गालातच दडवण्याचा प्रयत्न केलात.
तुमच्या त्या एवढ्याशा हातामागे तुमचा चेहरा लपू शकेल असे वाटले का? आजच्या दिवसाची सुरुवात तुमच्या कपाळावरच्या आठीने झाली मला कारमधून उतरताना बघून. पण माझ्या दिवसाचा शेवट छान झाला तुमच्या गालावरच्या खळीला पाहून. आठीपेक्षा जास्त खळी suits you. Keep smiling Megha.